नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ebalbharati व्हर्च्युअल क्लासमध्ये तुमचं स्वागत आहे. मी शुभांगी दीपक निघोट, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लवळे येथून विज्ञान हा विषय शिकवण्यासाठी इथे आलेली आहे. मागच्या पाठामध्ये आपण वनस्पतींची रचना व कार्य अभ्यासताना वनस्पतीचा महत्त्वाचा अवयव म्हणजे मूळ या अवयवाचा अभ्यास केलेला आहे आणि हा अवयव अभ्यासताना या अवयवाची मूळ निर्मिती, त्यानंतर मुळांचे प्रकार हे आपण अभ्यासले आहेत. तर मुलांनो, तुम्ही हे मुळांचे प्रकार अभ्यासले आहेतच, तर मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. बघूया कोण कोण उत्तर देऊ शकते ते. मूळ निर्मितीमध्ये बिया बियांमध्ये जो दोन मोड तयार होतात त्यातील कुठल्या मुळापासून कुठल्या खोडापासून आपली मूळ निर्मिती होते? कोणती शाळा मला उत्तर देईल बरं? बियांना जे दोन मोड येतात त्या कुठल्या मोडापासून मूळ निर्मिती होते? कोण सांगते? शिक्षकांनी मुलांना माईक द्यायचा आहे जेणेकरून ते उत्तर देऊ शकतील. बियां बियांना जे मोड येतात त्यातील कुठल्या मोडापासून मूळ निर्मिती होते? ठीक आहे. बियाचा जो मोड जमिनीच्या दिशेने वाढतो त्यापासून मूळ निर्मिती होते, ज्याला आपण आदिमूळ असं म्हणतो. त्यानंतर मागील पाठात आपण मुळांचे प्रकार देखील अभ्यासले आहेत. त्यामध्ये सोटमूळ आणि तंतुमय मुळे हे दोन प्रकार तुम्ही अभ्यासले आणि मुळांचे जे भाग आहेत मूलरोम, मूलटोपी, त्यानंतर उपमुळे हे सुद्धा भाग तुम्ही मागच्या पाठामध्ये अभ्यासलेले आहेत. आजच्या या पाठामध्ये आपण वनस्पतीचा पुढचा अवयव म्हणजे खोड आणि पान या दोन अवयवांचा अभ्यास करणार आहोत. तर हा अभ्यास आपण पीपीटी द्वारे करूया. चला तर मग पीपीटी कडे. आजचा विज्ञान विषय पाठाचं नाव आहे वनस्पती रचना व कार्य. आज आपण वनस्पतीचा खोड व पान हे दोन अवयव अभ्यासणार आहोत. तुम्हाला आठवत असेल की बी जमिनीमध्ये टाकल्यानंतर ती जेव्हा उगवून येते तेव्हा तिला दोन मोड येतात. त्यातील जो मोड जमिनीच्या दिशेने वाढतो तो जो मोड आहे त्याला आपण अधिमूळ असे म्हणतो. हे आपण मागील पाठात अभ्यासलेले आहे.
या ठिकाणी तुम्हाला दुसऱ्या चित्रामध्ये बियांपासून मोड कसे येतात आणि मुळे आणि खोड कसे तयार होते हे तुम्हाला या आकृतीमध्ये दिसत असेल. टप्प्याटप्प्याने या आकृतीमध्ये मूळ व खोड कसे तयार होते हे येथे दाखवलेले आहे. मुळाचा बीचा जो वरील भाग आहे, जो जमिनीच्या वरच्या दिशेने वाढतो, त्याला आपण अंकुर असे म्हणतो आणि हा अंकुरच पुढे जमिनीच्या वरच्या दिशेने वाढत वाढत जाऊन यापासूनच खोडाची निर्मिती होते आणि या खोडाची रचना कशी असते हे आपण पाहणार आहोत. बघा, तुम्हाला इथे खोडाची आकृती दिसत आहे आणि या आकृतीमध्ये खोडाचे विविध भाग दाखवलेले तुम्हाला दिसत असतील. आपण पाहिलं की जी बी रुजणारी बी आहे तिच्या जमिनीच्या वरचा जो भाग आहे वर वाढत जाणारा, याच्यापासून ही खोडाची निर्मिती होत असते आणि हे जे खोड आहे ते जमिनीच्या वरच्या दिशेने वाढते. हा अंकुर जसजसा मोठा होतो तसतसं खोडाची लांबी वाढत जाते. आता तुम्हाला इथं दिसत असेल हा जो भाग आहे, हा जो भाग आहे जिथे खोड खोडाच्या तिथे पाने फुटतात त्याला पेरे असं आपण म्हणतो. इथे तुम्हाला खोडावर पेरांचा भाग दिसत असेल. इथे आकृतीमध्ये नावही दिलेलं आहे, तुम्हाला पाहता येईल. त्यानंतर ही जी दोन पेर आहेत, हे आणि इकडचं पेर, ह्या दोन पेरांमधलं जे अंतर असतं त्याला आपण कांडे असं म्हणतो. बघा, खोडाच्या दोन पेरांमधील जे अंतर असतं तुम्हाला हे ऊसामध्ये जास्त चांगल्या प्रकारे दिसतं आणि आपण ऊसाच्या कांडी खातो, आपल्याला माहिती आहे की खोडाच्या दोन पेरांमधील अंतराला कांडे असं म्हणतात. त्यानंतर तुम्हाला इथे हा जो वरचा भाग दिसत आहे, हा जो खोडाचा वरचा भाग, अग्रभाग, अग्र म्हणजे सगळ्यात वरचा हा जो भाग आहे त्याला मुकुल असं म्हणतात आणि इथूनच खोड पुढे पुढे वाढत जात असतं. हेच खोडाचं वाढणारं टोक आहे, हे पुढे वाढत जाऊन त्याला विविध फांद्या, पाने, फुले, फळे असे पुढील अवयव येत असतात. बघा, तुम्ही काय करायचे, तुम्हाला एक उपक्रम आहे, खोड आणि विविध वनस्पतींची खोडं तुम्ही अभ्यासायची आहे. त्याच्यासाठी तुम्ही विविध वनस्पतींच्या खोडांची लांबी आणि जाडी, पेरांची लांबी आणि जाडी मोजायची आहे. जसं की तुम्ही या चित्रात पाहत असाल, तुम्हाला इथे ऊस दिसतोय. इथे जर तुम्ही पाहिलं की ऊसाच्या खोडाची जी जाडी आहे ती साधारण दहा ते पंधरा मिलीमीटर एवढी असते, तर त्याची जी लांबी आहे ती जर तुम्ही पाहिली तर ती ऐंशी ते नव्वद एवढी असते. त्याच प्रकारे तुम्ही इथे ज्वारीचं ताट दिसत असेल, म्हणजे ज्वारीचं खोड दिसत असेल, त्याच्या पेराची लांबी आणि जाडी किंवा अजून काही वनस्पतींच्या पेर खोडाची पेराची लांबी आणि जाडी मोजायची आहे. यानंतर आपण पाहणार आहोत खोडाचे कार्य.
मागच्या पाठामध्ये आपण मुळाचे कार्य सुद्धा शिक शिकलेलो आहोत. तर हे जे खोड आहे हे काय काम करते बरं? मुळांनी शोषलेले जे पाणी आहे, तुम्हाला इथे आकृतीमध्ये दिसत असेल, मुळांनी शोषलेले पाणी आणि पाने जे अन्न तयार करतात ते अन्न वनस्पतींच्या इतर भागांना पोहोचवण्याचं काम हे खोड करत असते. अजूनही खोडाचं एक महत्त्वाचं काम आहे बरं का. झाडाचे जे इतर भाग आहेत, मग ते फळ, फूल, फांद्या हे जे भाग आहेत त्यांना आधार देण्याचं काम हे खोड करत असतं. अशा प्रकारे खोडाचं कार्य आपण इथे पाहिलं. यानंतर आपण वनस्पतीचा पुढचा अवयव म्हणजे पान याचा अभ्यास करणार आहोत. तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर पानाची आकृती दिसत असेल. आपण या आकृतीकडे निरीक्षण करूया आकृतीचं आणि पाहूया की खोडाचं जिथे तुम्ही मगाच्या आकृतीमध्ये पाहिलं असेल, खोड खोडाची जी आकृती आहे त्या आकृतीमध्ये हे जे पेर आहे या पेराजवळच त्या खोडाच्या जवळच पानं फुटलेली तुम्हाला दिसतात. म्हणजेच काय, तर पेराच्या जागी खोडाला पाने फुटतात आणि ही जी पानं आहेत ही सामान्यतः पसरट असतात आणि बहुतेक झाडांची पानं जर तुम्ही पाहिली तर हिरव्या रंगाची असतात. काही झाडांची पानं ही दुसऱ्या लाल रंगाची वगैरेही असतात, पण बहुतेक झाडं ही हिरव्या रंग पानं ही हिरव्या रंगाची असतात. हा जो पानांचा पसरट भाग आहे तळ हातासारखा संपूर्ण पसरट भाग जो आहे या भागाला आपण पर्णपत्र म्हणजेच लीफ ब्लेड असं म्हणतो. त्यानंतर पानाचा हा जो कडेचा भाग आहे म्हणजेच पानाची जी कड आहे, ही जी कड आहे या संपूर्ण कडेला आपण पर्णधारा असं म्हणतो. बघा आता ही कड कशी आहे, या कडेवरून त्या पर्णधारेचे काही प्रकार पडतात, जसं की सलग पर्णधारा, दंतेरी पर्णधारा व खंडित पर्णधारा. तुम्हाला आकृतीत दिसत असेल की सगळ्याच पानांची कड ही सारखी नाही, ती वेगवेगळ्या प्रकारची आहे आणि मग त्यावरूनच हे प्रकार पडलेले आहेत. त्यातला पहिला प्रकार जो आहे तो म्हणजे सलग पर्णधारा. तर सलग म्हणजे कशी, तर सलग कड असलेलं पान, इथे कुठेही तुम्हाला मध्ये मध्ये भाग झालेले दिसत नाहीत. असे जर पान असेल तर अशा पानाला सलग पर्णधारा आहे असं आपण म्हणतो. उदाहरणार्थ जर तुम्ही पेरूची पानं पाहिली तर इथे तुम्हाला सलग पर्णधारा असलेली दिसेल. त्यानंतर पुढचा जो पर्णधारेचा प्रकार आहे तो म्हणजे खंडित पर्णधारा. इथे बघा हे पान खंडित म्हणजे भागाभागांमध्ये ते विभागलेलं दिसतं. खंडित पर्णधारा म्हणजे ज्याला ठराविक अंतरावर खंड पडलेले आहेत असं पान, उदाहरणार्थ निवडुंगाचं पान. पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे दंतेरी पर्णधारा. ही जी दंतेरी पान असतं त्या पानांच्या ज्या कडा तुम्हाला दिसत असतील तर त्या अशा दातासारख्या छोटे छोटे भाग असतात. असं पान तुम्ही पाहत असाल, गुलाबाचं जे पान असतं ते या प्रकारामधलं म्हणजे दंतेरी पर्णधारा असलेलं पान असतं. म्हणून इथून पुढे झाडांची पाने बघताना निरीक्षणपूर्वक बघायचे आणि कुठली पर्णधारा, कुठल्या प्रकारची पर्णधारा त्या पानाची आहे हे आपण ओळखायचं आहे.
पुढे आपण जाऊया पर्णाग्र ह्या पानाच्या भागाकडे. आता पर्णाग्र कशाला म्हणतात बरं? बघा, तुम्हाला इथे आकृतीत दिसत असेल, हे पानाचं जे वरचं टोक आहे, अग्र म्हणजे टोक आणि पर्ण म्हणजे पान, तर पानाचं जे पुढचं टोक आहे त्याला पर्णाग्र असं आपण म्हणतो. आता या पर्णाग्राचे सुद्धा प्रकार आहेत बरं का, म्हणजे या पर्णाग्राचे त्या पानाच्या टोकावरून प्रकार पडतात. ते टोक निमुळतं आहे, टोकदार आहे की गोलाकार, त्यावरून त्या पर्णाग्राचे निमुळते पर्णाग्र, टोकदार पर्णाग्र आणि गोलाकार पर्णाग्र असे प्रकार असतात. आता तुम्हाला इथे आकृतीत त्याची उदाहरणं सुद्धा दिसत असतील बघा. निमुळते पर्णाग्र जसं की उदाहरणार्थ केळीचं पान, तुम्हाला इथे दिसत असेल की केळीचं पान हे त्याच्या टोकाला निमुळतं होत गेलेले दिसेल, म्हणून हे जे पर्णाग्र आहे ते निमुळतं पर्णाग्र आहे. त्यानंतर टोकदार पर्णाग्र, जर तुम्ही अशोकाचं झाड पाहिलं तर आणि त्याची पानं जर तुम्ही निरीक्षण केलं तर ते पानं ही पुढे सुईसारखी टोकदार झालेली तुम्हाला दिसतील, म्हणून या प्रकारचं पर्णाग्र जे आहे त्याला आपण टोकदार पर्णाग्र असं म्हणतो. आणि पुढचं चित्र तर तुम्ही ओळखलंच असेल, कमळाचं पान, आणि हे कमळाचं पान पाण्यावर तरंगतं हे तर तुम्हाला माहितीच आहे. मग ते कसं आहे आकाराने? गोलाकार, म्हणजेच त्याचं पर्णाग्र हे गोलाकार आकाराचं आहे, म्हणून त्याला गोलाकार पर्णाग्र असं म्हणतात. आता बघा, तुम्हाला इथे पानाचा दुसरा एक भाग दिसत असेल, देठ. तर पानांचे देठ तुम्ही पाहिले असतील. तुम्हाला इथे एक आंब्याचं पान, चिक्कूचं पान दिसत आहे, त्यानंतर गुलाबाचं पान सुद्धा दिसत आहे. तर तुम्ही पाहिलं तर या वनस्पतींच्या पानांना देठ दिसत आहेत. सगळ्याच वनस्पतींच्या पानांना देठ असतात का? बघा बरं विचार करून. अगदी बरोबर. तर सगळ्या वनस्पतींच्या पानांना देठ असतात असं नाही, काही वनस्पतींच्या पानांना देठ असतात तर काही वनस्पतींच्या पानांना देठ नसतात. याची उदाहरणं तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत असतील. ज्या वनस्पतींच्या पानांना देठ नाहीत त्यांची उदाहरणं आहेत ज्वारी व मका. पुढे आपण जाऊया पर्णतल या पानाच्या भागाकडे. आता हे जे पर्णतल आहे त्याला पर्णतल म्हणजे काय, तर ह्या हा जो भाग आहे पानाचा सगळ्यात तळाचा भाग, तल म्हणजे तळ आणि पर्ण म्हणजे पान, तर पानाचा जो भाग खोडाजवळ जोडलेला असतो तो पानाचा भाग म्हणजे पर्णतल असं आपण त्याला म्हणतो. आणि या पर्णतलावर जवळच पानाचा अजून एक भाग आहे बरं का, ज्याचं नाव आहे उपपर्ण. तुम्हाला इथे छोटी छोटी दोन पानं दिसत असतील बघा, ही जी दोन छोटी छोटी पानं आहेत जिच्या पर्णतलाजवळ असतात, असा छोटा पानासारखा भाग जो दिसत आहे त्याला आपण उपपर्ण असं म्हणतो. उपपर्ण सगळ्याच वनस्पतींना असतात का सांगा बरं?
तर तुम्ही अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. उपपर्ण सर्वच वनस्पतींना असतात असं नाही बरं का. काही वनस्पतींना उपपर्ण असतात तर काही वनस्पतींना उपपर्ण नसतात. आज जेव्हा तुम्ही घरी जाल तेव्हा या काही झाडांचे निरीक्षण करा. जर तुम्ही लिंबू आणि मिरची यांची जे पानं पाहिली तर त्यांच्या पानांच्या पर्णतलाजवळ तुम्हाला अशी छोटी छोटी उपपर्ण दिसतील. तर पिंपळाचं झाड किंवा आंब्याचं झाड पाहिलं तर त्याच्या तळाशी तुम्हाला उपपर्ण दिसणार नाहीत, म्हणजेच या झाडांच्या पानांना उपपर्ण नसतात. पुढे आपण पाहणार आहोत पानांचे प्रकार. बघा, पानांचे दोन प्रकार आहेत, मुख्य दोन प्रकार. पहिला प्रकार आहे साधे पान आणि दुसरा प्रकार आहे संयुक्त पान. तुम्हाला इथे चित्रात सुद्धा दिसत असेल की पानाचा जो प्रकार आहे तो कसा आहे, साधे पान कसे असते आणि संयुक्त पान हे कसे असते. बघा, साधे पान हे जे आहे तर काही वनस्पती जे आहेत त्यांच्या पानांमध्ये एकच पर्णपत्र असून एकच मध्यशीर असते. इथे तुम्हाला दिसत असेल ही जी शीर आहे ही मध्यशीर एकच असते. अशा प्रकारचं जर पान असेल तर त्याला आपण साधं पान असं म्हणतो. उदाहरणार्थ जास्वंद आणि मोगरा. आता काही पानं जर तुम्ही पाहिली, इथे बघा खालच्या चित्रांमध्ये तुम्हाला दिसत असेल, इथे कढीपत्त्याचं चित्र दिसतंय, इथे कडुलिंबाचं चित्र दिसतंय. इथे मध्यशीर तर आहेच, शिवाय अनेक लहान लहान पर्णिकांमध्ये ती मध्यशीर विभागलेली गेली आहे. असं पान जर असेल तर याला आपण संयुक्त पान असं म्हणतो. याची उदाहरणं आपण इथे दोन चित्र आणि इथे उदाहरणं लिहिलेली आहेत. कडुलिंब, कढीपत्ता, चिंच यांची पानं तुम्ही पाहिली असतील. तर ही जी पानं आहेत ती संयुक्त पान असं आपण याला म्हणतो. आता पर्णपत्रांचा प्रकार आपण पाहणार आहोत किंवा खोडांच्या खोडांवर पानांची विशिष्ट प्रकारे मांडणी केलेली असते. ती जी मांडणी आहे त्या मांडणीनुसार त्या त्याचे काही प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे, तुम्हाला इथे दिसत असेल, एकांतरित, आवर्ती, सम्मुख आणि वर्तुळाकार. पानांच्या मांडणीचे हे प्रकार आहे. पहिला जो प्रकार आहे एकांतरित प्रकार. इथे पानांची मांडणी बघा कशी आहे, एक पान ह्या बाजूला आहे, एक पान या बाजूला आहे. म्हणजे कशी मांडणी आहे खोडावर, तर एका आड एक अशी पाने तुम्हाला इथे दिसत असतील. म्हणजेच ही जी प्रकारची पानांची मांडणी आहे याला आपण एकांतरित प्रकार असं म्हणतो. याचं उदाहरण आहे जास्वंद. त्यानंतरचा जो प्रकार आहे तो म्हणजे आवर्ती प्रकार. या प्रकारामध्ये खोडांची पानांची मांडणी ही फिरत्या प्रकारची असते. आता हे फिरती म्हणजे कशी असते, तर दोन जोडीनीच पाने असतात, परंतु पहिले पान हे जर पूर्व पश्चिम असेल तर वरची जी दोन पानं असतात ती दक्षिण उत्तर असतात. अशा प्रकारची मांडणी जर तुम्हाला दिसली तर ही मांडणी आहे आवर्ती प्रकार. त्यानंतरचा पानांच्या मांडणीचा प्रकार आहे सम्मुख. म्हणजे अगदी ही पानं तुम्हाला दिसत असतील अगदी समोरासमोर आहेत. अशी जर पानं समोरासमोर मांडणी असेल तर अशा मांडणीला आपण सम्मुख प्रकार असं म्हणतो. उदाहरणार्थ प्राजक्त आणि मोगरा.
त्यानंतरचा जो प्रकार आहे तो म्हणजे वर्तुळाकार प्रकार. इथे पानांची मांडणी ही वर्तुळाकार केलेली असते खोडावर. तर तुम्ही पांढरा चाफा पाहिला तर अशा प्रकारची मांडणी तुम्हाला तिथे दिसणार आहे. तर अशा प्रकारे खोडांवर पानांची मांडणी कशी आहे अशी विविध वनस्पतींची तुम्ही निरीक्षण करा आणि ती ओळखायचं आहे की ते एकांतरित प्रकार आहे, आवर्ती प्रकार आहे की सम्मुख प्रकार आहे. पुढे आपण जाणार आहोत. इथे आपल्याला दिसत असेल पिंपळाचं पान. या पिंपळाच्या पानामध्ये तुम्हाला दिसत असेल की इथे एक मुख्य शीर आहे आणि या मुख्य शिरेला काही उपशिरा फुटलेल्या दिसतात. पिंपळाचं पान तुम्ही अनेक वेळा निरीक्षण केलं असेल तर या पिंपळाच्या पानाला अशी एक मुख्य शीर असते आणि अनेक उपशिरा असतात. पुन्हा त्या उपशिरेला आणखी उपशिरा फिट फुटतात आणि एक प्रकारचं जाळीच तयार होते. असं जर हे पर्णपत्र जाळीदार असेल तर अशा प्रकारेच्या पानाला जाळीदार शिराविन्यास असणारं हे पान आहे असं आपण म्हणतो. त्यानंतर असं जर जाळीदार शिराविन्यास असलेलं जे पान असतं ते कोणाचं असतं बरं? तर असं पान हे कडधान्यांचं असतं. त्याचप्रमाणे आंबा, पिंपळ, चिंच अशा ज्या द्विदल वनस्पती असतात, आपण मागच्या पाठामध्ये शिकलोय की द्विदल वनस्पती म्हणजे त्या बीचे दोन भाग होतात अशा वनस्पती. अशी ज्या वनस्पती असतील तर त्यांच्या पानांचं जर तुम्ही निरीक्षण केलं तर अशी पानं ही जाळीदार शिराविन्यासाची असतात. त्यानंतर आपण पाहणार आहोत समांतर शिराविन्यास. मागच्या इयत्तेमध्ये आपण गणितामध्ये छेदणाऱ्या आणि समांतर रेषा शिकलेलो आहोत. तर तुम्हाला इथं दिसत असेल की ही जी मुख्य शिर आहे आणि बाकीच्या ज्या शिरा आहेत ह्या तिला समांतर अशा जातात. खोडापासून ते पानाच्या टोकापर्यंत त्या एकमेकास समांतर असतात, छेदत नाहीत. अशा प्रकारचं जर पर्णपत्र असेल तर अशा प्रकारच्या पर्णपत्राला आपण समांतर शिराविन्यास आहे असं आपण म्हणतो. याचं उदाहरण द्यायचं झालं तर तृणधान्य म्हणजे ज्यापासून आपण भाकरी चपाती बनवतो, जसं गहू, ज्वारी, बाजरी, मका यांना यांची पानं जर तुम्ही निरीक्षण केलं तर यांची पानं ही समांतर शिराविन्यास असलेली तुम्हाला आढळतील. तसंच एकदल वनस्पती ज्या असतात त्यांची पर्णपत्र सुद्धा समांतर शिराविन्यास असणारी असतात. आता तुम्ही काय करायचे, तुम्हाला एक छोटीशी ऍक्टिव्हिटी म्हणजे छोटासा उपक्रम आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल एक तक्ता दिलेला आहे. इथे फक्त मी मका आणि पिंपळ, अजूनही याच्यामध्ये काही वनस्पती वाढवायच्या आहेत. तुमच्या शिक्षकांच्या मदतीने विविध पानांचा या प्रकारे तुम्ही अभ्यास करायचा आहे. तुम्हाला इथे दिसत असेल, समजा जर आपण मक्याचं पान घेतलं तर मक्याचं पान हे साध्या प्रकारातलं आहे की संयुक्त, त्याच्या पर्णपत्राचा आकार कसा आहे, लंबाकार आहे, गोलाकार आहे, कशा प्रकारचा आहे, शिरांची मांडणी कशी आहे, समांतर आहे की जाळीदार आहे, पर्णधारेचा आकार जे आपण तीन पाहिले सलग, दंतेरी, तर त्याच्यामध्ये तो सलग आहे की दंतेरी आहे की खंडित आहे, अशा प्रकारे तुम्ही त्याचं निरीक्षण करून हा तक्ता पूर्ण करायचा आहे. त्यानंतर पर्णाग्राचा आकार टोकदार आहे की कसा, त्या पानाला देठ आहे किंवा नाही, उपपर्ण आहे की नाही, खोडावरील रचना प्रकार कसा आहे, एकांतरित आहे की आवर्ती आहे की वर्तुळाकार आहे, या प्रकारे विविध पानांचा तुम्ही निरीक्षण करून अभ्यास करायचा आहे. तर आज आपण वनस्पतीचा खोड आणि पान हे दोन अवयव अभ्यासले आणि या दोन्ही अवयवांमध्ये पानाचे प्रकार, खोडाची रचना अशा विविध अवयवांचा आपण अभ्यास केलेला आहे. तुम्हाला अजून एक घरी एक उपक्रम करायला मी सांगणार आहे. तर तो उपक्रम असा आहे की पिंपळाचं पान घ्यायचं आणि ते पाण्यामध्ये बुडवून ठेवायचं. एक पंधरा ते वीस दिवस ते पाण्यामध्ये तुम्ही बुडवून ठेवायचं आणि त्यानंतर बाहेर काढायचं, ते पान सुकवायचं. सुकवल्यानंतर त्या पानाचा सुंदर अशी जाळी तयार होईल आणि त्याचं तुम्ही छानसं भेटकार्ड तयार करू शकता. अजून एक प्रकल्प तुम्ही असा करू शकता की विविध पानांचा तुम्ही संग्रह करायचा आहे आणि या पानांचा संग्रह करताना त्या पानाचा अभ्यास सुद्धा करायचा आहे बरं का. मग त्या पानाचा पानामध्ये जाळीदार शिराविन्यास आहे की त्या पानामध्ये समांतर शिराविन्यास आहे, त्याला देठ आहे किंवा नाही, अशा प्रकारे त्या पानांचा अभ्यास करून सुंदर असा पानांचा अभ्यासाचा उपक्रम किंवा प्रकल्प तुम्ही करू शकता. तर आज आपण जो अभ्यास केलेला आहे तो तुम्हाला समजला असणारच आहे. सुंदर असा अभ्यास तुम्ही आणि प्रकल्प आणि उपक्रम तुम्ही घरी करायचा आहे. तुमच्या शिक्षकांच्या मदतीने शाळेतही त्यांची मदत घेऊ शकता. पुन्हा भेटूया आपण पुढच्या पाठामध्ये. धन्यवाद.